तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही करणार आहेत कुट्टी. मी आईला थोडंसं मदतीला घेतलंय, थोडीच कुट्टी करणार आहेत आता आपण. तर हा इकडं नेपेर आणून ठेवला आहे गुरांसाठी आणि गायांसाठी नेपेर आणि बैलांसाठी हे बाजरी गवत, हे दोन्ही वेगळे. ह्याला ना सुरुवातीपासून पानं येतात, तर हे वेगळे आणि इकडचा नेपेर वेगळा आहे. तर ह्याची उंची पण कमी. तर हिची कुट्टी करायची बैलांसाठी, कारण बैल नेपेरची कुट्टी खात नाही, त्याच्यामुळं ही कुट्टी बैलांसाठी करायची अगोदर. मुरघास चालू केल्यापासून बैल नेपेरला कंटाळले आणि आज लाईटीचा घोटाळा निघाला, त्याच्यामुळे आपण ही हिरवी कुट्टी चालू केली. ताई बघ, कॅरेट भरलं का? ह्या बाजरा गवताला ना पानं जरा जास्त आहेत आणि कडकपणा नाही, त्याच्यामुळे बैल खाते त्याला आवडीने. आईने तिकडं गावरान गुरांना खायला टाकले आणि मी आता हे दोन कॅरेट घेऊन चाललोय बैलांसाठी. तर हे वेगळे, हे बाजरा गवताचे कॅरेट आहेत आणि इकडे नेपेरची कुट्टी ह्या गावरानला खायला टाकली. बैलाला कुट्टी खायला ठेवली इथं हिऱ्यासाठी ह्या कॅरेटमध्ये घेतली मी. आणि हे बैलांनी आधी मुरघास खाल्ला सकाळी, हिऱ्याने मुरघास खाल्लाय, सीताला इकडे खायला टाकले, ह्या दोन गावरांना पलीकडे खायला टाकले. हिऱ्या सरक, सांडू नको कॅरेट, कुट्टी वायाला लय लावितो हिऱ्या. आणि ह्याच्यातली फक्त खिलेरीला खायला ठेवायचं राहिले, ती कॅरेट सांडी ती, तर त्याच्यामुळे बैलांचं ड्रम रिक खाली झालं ना, मग त्या बैलांच्या ड्रममध्ये खिलेरीला खायला ठेवायचे. आणि खिलेरीच्या पलीकडच्या शेतातली सोयाबीन आहे ना, तर ती सोयाबीन आपल्याला काढायची. सोयाबीन तर त्याच्यात दिसत नाही, पानं सोयाबीनचे गळालेत आणि सगळं तण उगून आले, म्हणजे गवत उगून आले. तर ही सोयाबीन काढायला आजपासून सुरुवात करायची आपल्याला, कारण की आज काही पाऊस नाही आहे. आज पाऊस नाही आणि ऊन पण चांगलं पडले, तर त्याच्यामुळे आज सोयाबीन काढायला चालू करायची. ही हे हिरेने थोड्या वेळाने कुट्टी कशी खाली सांडली. मी खायला ठेवून गेलो आणि थोड्या वेळाने त्याने कुट्टी सगळी पायाखाली घेतली. का रे, आज बैल लय पाणी पिले बरं का सकाळ सकाळी, कारण की आज ऊन पडले ना चांगलं, पाऊस नाही. पाऊस असल्यावर पाणी पित नाहीत. आज ऊन पडले, आज सकाळी भरपूर पाणी प्यायले आणि ह्याच्या आता संध्याकाळी पण पाणी पिणार. संध्याकाळी ह्यांना 5:30ला पाणी दाखवायचं.
हिऱ्याला ठेवले खोराक. ए हरण्या थांब ना, तुला बी आहे, थांब. त्याला खाऊ दे, त्याला खाऊ दे, मग तुला ठेवायचे. थांब ना. त्याला तिथे टाकलं होतं गव्हाणीत, पण ते सगळं गंगानीच खाल्लं. ए गंगा मारी ती त्यालाच. ते काय होतं, तिथं मी खुराक टाकले ना थोडं, त्याच्यामुळे ती गंगा त्याला मारी ती. घ्या गंगा, थांब ना. अरे थांब, ए थांब. गंगा हटकी, ए गाई खाऊ दे. हे दोघं इथं खात आहेत आणि हिऱ्याला इकडे ठेवले. हिऱ्याला पाणी पाजलं ना, मी खालच्या शेडमध्ये आणलं होतं. हरण्याला मी खुराक टाकतच असतो इथं, पण ते आज गाय त्याला खाऊनच येत नाही खुराक हरण्याला. त्याला पाठी ठेवावं लागेल हिऱ्याचं झाल्यावर. ह्यांना आज परत एकदा खायला टाकून घेतली नेपियरची कुट्टी, कारण की आज कोणी कुठं जाणार नाही. जरशा घरी येत, गावरान पण घरी येत. आता हे हाताला लावलं हे आणि विळा घेतलाय. आता चालू करायची सोयाबीन काढायला, म्हणजे तशी तर सोयाबीन काढायला चालू केली, पण आजच्या दिवसात एवढी काढून होईल, कारण सोयाबीन जास्त वाढलेली नाही आणि पातळ होऊन जाईन काढायची आज. आईने तर चालू केली काढायला. तशी काढायची नंतर एवढे छोट्याले ढिगुरे घालून ठेवायचे. इथे एक घातलाय आणि इकडे एक ढिगुरा घातलाय. असे ढिगुरे एवढं शेत काढायचं झालं ना, मग ह्याला बैलगाडीने हे ढिगुरे बैलगाडीत गोळा करायचे आणि एका जागेवर ठेवून द्यायचे. गवत आणले मी, कवळं गवत आहे ते खाणार. हे गवत लय आवडीने खाणार ते, कारण सगळं ह्याला निबार नाही म्हणजे कवळं आहे आणि हिरवा पाला आहे. आणि तसं गुरांच्या आवडीचंच गवत आहे. बघा हे ह्याला लोणी गवत म्हणतात, तरी लोणी गवत गुरांच्या आवडीचंच गवत आहे. लहान वासरं किंवा ताज्या वेलेल्या गाया ह्यांना लय आवडतं हे गवत. आता बैलगाडी झुपली, आपल्या सोयाबीन गोळा करायची. सोयाबीन काढून झाली, सोयाबीन बैलगाडीत गोळा करायची. बैलगाडीची एकच खेप भरून सोयाबीनची. आता सोयाबीन गोळा करायला बैलगाडी घेऊन चाललोय. एवढंसं सोयाबीन निघलं आपल्याला त्या शेतात. एवढं सोयाबीन त्याला झाकून ठेवायचं आता, म्हणजे नंतर त्याला मळणीतून काढायला. आता सोयाबीनच्या शेतात आजच्या दिवस बैलांना चरायला सोडले. बैल आणि ह्या तीन जरशा गाया, तिकडं दोन चरत्यात, इथं एक चरते आणि हे बैल आहेत. आता आपण चिमण्याचा खांदा बघू बरं का, आज कसा आहे. आज जरा कमी झालाय, तुम्हाला दाखवतो. आज त्याचा खांदा म्हणजे आज बरं आहे. त्यांनी दोन तीन दिवस आराम केला ना, सोमवार मंगळवार, आज बुधवार आहे, आज गुरुवार आहे, 3 दिवस त्यांनी आराम केला आहे ना, तर त्याच्यामुळे आता बरं आहे त्याचा खांदा. एवढा काय म्हणजे अंग वगैरे चोरत नाही आता खांद्याला हात लावल्यावर, म्हणजे बरं आहे तो.
कुणीच नाही मारीत. बैल तिकडच्या खालच्या कडेला गेलेत हा चरत चरत, पण सगळं शेतात चारायचेत ना, तर त्याच्यामुळे एवढं लक्ष द्यायची गरज पडत नाही. खिलरीला इथं मधी बांधले तिला चरायला, नाही तर तिला पळापळ करते. तिच्या बाजूला आली राणी चरायला. जर सगळ्या तिकडच्या कोपऱ्यात चरतात आणि ह्या गावरान गाया आत्ता सोडल्यात. आता तुम्हाला टाईम सांगतो, 5:15 वाजलेले आहेत. मग ह्यांना चरायला जायला पण उशीर होईल, त्याच्यामुळे आज इथल्या शेतात सोडल्या चरायला. पप्पा दिवसभर सोयाबीन काढायला थांबले होते ना, तर त्याच्यामुळं आज काय सोडलंच नाहीत, म्हणजे लवकर सोडल्या नाहीत, त्याच्यामुळे उशिरा. ए वृंदा, आता हे मोठं गवत नाही ठेवत. ए लाली खाली नाही खाना. हा तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्या खिलरीची मुलगी ती राणी आहे, सेमच आहे दोघी, म्हणजे फक्त खाली पोटाला पांढऱ्यात. हे बघा, ही कशी काळी आहे तशीच राणी काळी आहे. ती राणी चरत पुढं गेली, पण ती पण असली ह्या गायसारखीच काळी ती कालवट पण. वृंदा, मला हरण्या आणायचा होता, तोवर तर पप्पांनी गावरान गुरं आणले चरायला. आता हरण्याला घरीच खायला टाकावं लागेल, म्हणजे सध्याला संध्याकाळचं त्याला खायला नाही टाकलं हरण्याला. ए राणी, हे बघा ही कालवट मी म्हणत होतो ही खिलरीची मुलगी आणि खिलरी सारखीच दिसती ही. इकडं लक्ष ठेवावं लागेल आता मला, कारण की इकडं मकात येते नाही ते हे जनावर. कुठे आहे गंगा? ए गंगा हो. आता संख्या वाढली जनावरांची, लक्ष ठेवावं लागेल. आणि आज उशिरा चरायला सोडले, अशा मिळून चरतच नाहीत. किती लालीन काबरी पलीकडे चरत्यात, ही राणी अलीकड, शुभश्री इकडं, असं जवळजवळ चरायला पाहिजे. हे पप्पांनी ह्याला बी मोकळं सोडले. हे तर सकाळी बी मोकळा होता, दूध प्यायला सोडला तेव्हा चरून आला होता, तरी आता मोकळा सोडला. ह्याला काय भूकच नाही आणि घरी खाल्लेलं आहे त्याच्यामुळे. हे इकडे चल, थांब, इकडे इकडे बाहेर ये, बाहेर ये. मकात कुठं बाहेर ये. हो बाहेर चल, पळ तिकडं. हिरे, हिरेला काय भूकच नाही. त्याने सकाळी मोकळा होता तो, त्यांनी खाल्लेलं आहे, म्हणजे सकाळी खाल्लंय, परत दुपारी त्याला ठेवलं होतं, दुपारी खाल्लंय, त्याच्यामुळं परेशान करतो. आता ह्याच्यातलं चरायला आणायचं कोण राहिलं माहिती आहे का? मेंटास आणि हरण्या. हरण्याला बी आणणारच होतो, तेवढं ते गावरांगूर आलं. मग गावरांगूर आल्यामुळं इथंच थांबलो. तर हरण्या आणायचं राहिलंय, हरण्या घरीच आहे. ए सरचे माग सरक, ए बैल माग सरक, सरचे सरक माग.
आपल्या वॉलपेपर थंबनेलसाठी एक फोटो काढतो. हां, हेच थंबनेल असेल आता, कारण की सगळे गुरं येतात. ह्याच्यात चरायला जाणाऱ्या गुरापैकी स्टॅलिन नाही बरं का. स्टॅलिनला मी सकाळी चरायला बांधलं होतं तिकडं, आपल्या चिंचाच्या झाडापाशी बांधलं होतं. पप्पांना माहीतच नसेल, ती सापडलीच नसेल स्टॅलिन पप्पाला, त्याच्यामुळे ती स्टॅलिन नाही आली चरायला. ए हिरे, माग सरक. ह्याला पीक वगैरे काही कळत नाही. सरजे. नाही आहे नाही, खिलेरी ते सोडली ना, खिलेरी सोडा सांगितलं होतं तिला. हां हां. ही मकाचं पीक पेरल्यापासून सारखा पाऊस आहे ना, तर त्याच्यामुळे ही मका पिवळी पडली, पाहिजे तसं तेजच नाही आणि हिरवापणा नाही. ह्याला कीड वगैरे काय लागली नाही, पण हिरवापणा नाही. सरजे, ह्या बैलांकडे लक्ष ठेवायचं म्हणजे त्यांना मकाच्या पिकात येऊन द्यायचं नाही. आणि नाव घेतलं तरी ते ऐकत आहेत जरा. नाव घेतलं किंवा दगड फेकला ना तरी ऐकत आहेत, मग लांब जातात मकाच्या पिकापासून. आणि हिरे बघा तिकडे चरायला गेला पाठीमागं. अरे हरण्या आणला असता ना, हरण्यानी पण मज्जा केली असती राव. आता एवढे गुरं सोडून जाता येत नाही ना, त्याच्यामुळे आता बैलांचे दाबे वेगळे केले. चिमणे इथं चरतोय आणि सर्जा गेला डायरेक्ट तिकडच्या बांधाला, त्या गाया चरतात तिथं. आणि सर्जा तिकडच्या बांधाला गेला, हिऱ्या इकडच्या बांधाला चरतोय. याला हरण्या व्यवस्थित चरला असता राव, लय मज्जा केली असती. पण काय करता, इतके गुरं आहेत ना, त्याच्यामुळे हरण्याला आणता येत नाही. ह्या बैलांवर लक्ष ठेवण्यामुळे हरण्याला आणता येत नाही. तरी बघतो मी आता ह्या चिमण्याला तिकडं लावतो. जर पप्पा पशी थांबला ना तिकडं, म्हणजे त्या गायापाशी, तर मग जर ए चिमणे सर तिकडं, चिमण्या तिकडं थांबला ना पप्पापाशी, तर मग हरण्याला मी जाऊन आणतो. मला आणायचंच होता हरण्याला, तोवर त्या ह्या गावरान गाया आल्या इकडं शेतात. ह्या बैलाचं ना खाण्यापेक्षा मस्तीवरच लय ध्यान असते. ह्यांचे कासरे वेगवेगळे केले ना, तर त्याच्यामुळे हे सर्जा मस्ती करतोय. ए बास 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 बास, ह्याला काम नाही ना, 3-4 दिवस झाले. सर्जाला काम नसेल ना तर तो असं करतो, मस्ती करतो. आणि चिमण्या आपला बिचारा आरामात आहे, त्याला आहे ह्याच कामाचा लोड पडतो चिमण्याला, त्याच्यामुळे चिमण्या काय <coughs> मस्ती करत नाही. पण ह्याच्या अंगात लय मस्ती. आपण चिमण्या जर आजारी नाही राहिल्या ना, मग ह्याला आपण जोड घेणार आहे सर्जाला. आजारी म्हणजे कसं आहे, चिमण्याच्या कॅपॅसिटीच्या वर काम होते ना चिमण्याला, तर त्याच्यामुळं नाही नाही अंगाला धक्का लावत नाही, हाताला हिसका देत नाही, काय नाही, ते त्याच्याच मस्तीत असतो. बस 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 सर्जा, बस बस, गप गप गप.
सरजे बरं, ह्याला ना दोन काम पाहिजे, रोज काम पाहिजे, रोज काम पाहिजे. काम नसले अशी तरी बडवल्यापासून लय शांत झालं बरं का. बडवायच्या आधी ना त्याला असं मूडमध्ये आला ना, माझ्याशिवाय कोणी धरतच नव्हतं त्याला. म्हणजे पप्पा नाही, भैया नाही, अशा मूडमध्ये आल्यावर चकळल्यावर. हां, घोड्यासारखी लंचिंग देतो ह्याला मी आता थोडी. हिऱ्याकडे बघत आहे ना. बैलाच्या पायाला काहीतरी लागले बरं का इथं मागच्या मागच्या पायाला उंदीर नकाच्या खाली काहीतरी लागले सर्जेला. आत्ता मस्तीमध्ये लागला असेल दगड किंवा काहीतरी टोचला असेल खाली, सोयाबीनचं धसकट टोचला असेल त्याच्या पायाला खालून. पण छोट्या मोठ्या जखमा होतच राहतात बैलांना, बैलांना होतात, मला होतात. बघा खिलेरी तिथं चरती, हे गुरं खिलेरीला जवळ येऊ देत नाहीत आणि खिलेरी पण ह्यांच्यात आता मिक्स होत नाही. जुन्या गुरात अगोदर मिक्स होत होती, पण हिऱ्या जन्माल्यापासून तिला घरी ठेवलं ना आपण खिलेरीला, तर त्याच्यामुळे खिलेरी आता ह्या गुरात मिक्स होत नाही. आणि ह्याच्यात परत गावरांगण ते नवीन आलेत ना, तर त्याच्यामुळे खिलेरी नाही नाही मिसळत त्या जुन्या गुरात. गुरांना आज ताजं ताजं गवत होतं ना खायला. एक अर्धा तास झालं चरायला सोडलेले, अर्ध्या तासातच त्यांनी चांगलं खाल्लं आता, म्हणजे पोट भरलं त्यांचं. म्हणजे घरी पण नेपेरा पण खायला टाकला होता, पण दुपारून आम्ही सोयाबीन काढायला लागल्यापासून खायला नव्हतं टाकलं. तर मग आता गुरांचे पोट भरले ताजं ताजं गवत. आणि हे गावरांगला एक दगड मारतो मी. असे गुरं गेले ना तर एकदा नाव घ्यायचं, ए गावरान, ए गावरान, गावरान. परत नाव घेऊन नाही ऐकलं, म्हणजे गौरांगने ऐकलं मी इथं आलतो तर नाव घेतलं की महागारी आला नसताला तर माझ्या हातात हा दगड होता, एवढा दगड आज्यात मारायचा, जास्त काय लागणार नाही असा. म्हणजे गुराच्या हिशोबाने जर न ऐकणारं परेशान करणारा गुरं असेल ना, म्हणजे परेशान करणारा जनावर, तर मग जोरात मारायचा. आणि परेशान करणारा जनावर नसेल मग आधार मारायचा, त्याला लागणार नाही जास्त असा. आता हे राणी ना, ए राणी बघा असा दगड सोडायचा, राणी बघा ते दगड सोडला तिला कळलं आणि राण नाव घेतलं की इकडं आली ती थोडंसं, म्हणजे तिला कळलं की नेपियर खायचा नाही, नाही तर ती नेपियर खायला चालली होती राणी असे. आणि सर्जा तर हुशार आहे, म्हणजे त्याला नाव घेतलं ना तरी येतं त्याच्या लक्षात. हिर्या चल इकडे, हिर्या ये इकडे, इकडे हिर्या. नाही ऐकत राव, लयच येडं वासरे हे. माझं तर कोणीच ऐकत नाही. हिर्या इकडे नाही, रोंब्या आला का? अरे लय खायला लागला तू तर. थांब थांब थांब, 10 वास खाली घेऊ ना बाईला. येडं वासरू ऐकतच नाही. थांब थांब, ते घुंगरं तिरके झाले, थांब की. बरं जा मग.
आता गुरं घरी न्यायचेच, गावरान गुरं तर जगलेत, त्यांना आता थोड्या वेळाने घरी न्यायचे आणि हिऱ्याला बी घरी न्यायचे. हिऱ्याला काय जास्त भूक नाही, सारखं इकडून तिकडं पळापळ करते. आतापर्यंत कुणी नेपेर नाही खाल्ला, ते हिऱ्या खाते. आणि त्याला बोललं ना तरी समजणार नाही हिऱ्याला. हिरे, ए हिऱ्या, एक तर त्याचं नावच लवकर लक्षात येत नाही. हिऱ्या, नेपेर नाही, तू इकडे चल, इकडे खाणार, इकडे किती तास गवत आहे ते सोडून तू चल, चल इकडे हिरे. हे गवत सोडून तिकडे नेपेर खातोय. हिरे आता त्याच्या आईकडे गेला, तिला आता चरू देत नाही. हे दूध पितोय, पिईल एक 10 मिनटं, मग परत खायला लागन. बैल इकडं चरतात, हिऱ्या खिलरी, बाकीचे गावरान गुरं आणि जर्शी गुरं आपले तिकडे चरतात. अरे अंधाराने दिसत तर नाही, तिकडंच पुढं कुठं तरी चरतायत गावरान गुरं, सूर्यामुळं नाही दिसत. चला आता आपले हे गुरं आहेत ना, ह्यांना हौदावर न्यायचं पाणी प्यायला. हे जगलेत आता आणि बांधायचेत, कारण की वेळ पण झालाय ना, आता 6 वाजून 6 मिनटं झालेत. तर मग ह्यांना पाणी पाजून बांधेपर्यंत दिवस मावळलंच. मग बैल पण बांधायचे होते लगेच. आता ह्या गावरान गुरांना बांधलं ना, लगेच बैल मी खालच्या कडेला बांधलेत, लगेच बैलांना पण घरी घ्यायचे. गंगा चल हाय, गंगा चल हाय, काबरी ए सीता चल. शू. पलीकडून हाकला ना का तिकडून जाऊन द्यायचे, वायर अडकन त्यांच्या लोंढ्यात. हा, त्यांच्या लाकडात वायर गुतन ना. इथूनच घेऊ आलेल्या जागेवरून, पलीकडून थोड्या हाकडा, मी हाकला, मी तर माका बस थांबतो. हाय ती लाली हान ते गावरान. गंगा चल, हा चल चल, हाय हाय गंगा गंगा देवशीन हाय. हाय चल सीता हाय. बाय ती गाय बैल मारे ना खालची. हे हाय सीता चल, हाय गावरान चल. हे शुभश्री हो. ब्रश मोडला का? ओय बाई, कॅरेट मोड. चल हाय राणी चल चल. हे वृंदा हो, वृंदा हे. चल हाय, हाय, चल हाय, हाय, हाय. वृंदा हो, वृंदा, वृंदा हो. हाय, चल हाय. चला आता ह्यांना न्यायचं हौदवर पाणी प्यायला.
कोण हा ये नाही तर हा तर म्हणजे गाजरात जायच्या नाहीत गाया. तसंच रे शुभश्री, सोयाबीन नाही जाणार कारण की सोयाबीन पिवळी पिवळी पडली. ऐक ऐक ए राणी, चल तिकडं, पाणी नको पिऊ राणी तू. ए देवशेनी हट. हे चालले आता घरी, पाणी पिल्यात सगळे. आज पण लवकर काम आवरले आणि ताजं गवत होतं ना, लवकर खाल्लं का. आणि वृंदा, ए वृंदा, वृंदा तुला असा दगड मारतो. उही हो तिकडे चल. हरण्या बिचारा सगळ्यात लास्ट आला चरायला, तर त्याला आता डायरेक्ट इथं बांधलंय झाडाला मी, कारण त्याला मोकळं फिरायची सवय, शेतात मोकळं सोडलं तर त्याच्यामुळे इथं तो चरण एक अर्धा तास राहून द्यायचा, मग अंधार पडल्यावर दूध काढायच्या वेळेस त्याला घरी घेऊन जायचं, पण तोपर्यंत खाय नाही ते एकटाच. आणखीन भाई इकडंच आहे ना, जर्शी गाय इथंच आहे, ते एक इकडं खाती, एक तिकडं माझ्या महाग जर्शी गाय खाती. आता मी बैलांना बांधतो चरायला, चरायला नाही त्यांच्या जागेवर बांधतो बैल. हिऱ्या खिलेरी इकडंच आहेत, शेतातच आहेत. आता टिपका टिपका पाऊस यायला लागलाय, तर त्याच्यामुळं काम जरा पटकन आवरतो. आणि बरं झालं गावरान गुरं बांधले, कारण की टिपका टिपका पाऊस होते, अचानक पाऊस सुरू झाला ना तर मग चिखलात परत रान जास्त तोडवतं, चालता येत नाही पटकन चिखलात, गुरांची परेशानी. आणि सर्जा तर बघा काही खातच नाही, म्हणजे मस्तीच करतोय तो, तिकडं काय खायला नाही त्याला, चिमण्या खातोय. पण आता बैलांना बांधतोच, कारण की ऑलरेडी त्यांच्या ड्रममध्ये खायला आहे त्यांना कुट्टी, तर त्याच्यामुळं ह्यांना बैलाला मी घरी घेऊन जातो. सर्जा खातोस का रिकाम आहे? खातोय राव काहीतरी. मी म्हटलं खात नाही, पण तिथे गावतात काहीतरी खातोय तिथं. ए हिरे चल ना. आज कसे कामं सगळे व्यवस्थित वेळेवर आवरले, शिवाय हरण्याला तर उशीरच होईल.